लखबीर सिंग लक्खा ने जिंकले वणीकरांचे मन, भर पावसात हजारो भक्तांची उपस्थिती. खाटूश्याम मंदिरासाठी विजय चोरडिया यांची चार लाख अकरा हजारांची देणगी. श्रीकृष्ण जन्माष्टमी समितीच्या वतीने वणी शहरात ऑगस्ट एकवीस ते ऑगस्ट सत्तावीस दरम्यान श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा साजरा करण्यात येत आहे. या जन्माष्टमी सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक, सामाजिक, कौटुंबिक कार्यक्रमासह विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहे. दिनांक ऑगस्ट बावीस ला सायंकाळी जगप्रसिद्ध भजन गायक लखबीर सिंह लक्खा यांच्या भजनाचा बहारदार कार्यक्रम पार पडला. भर पावसात छत्रीचा आसरा घेऊन वणीकर भक्तगण लखबीर सिंग लक्खा यांच्या भजनात मग्न झाले होती. लखबीर सिंह लक्खा यांनी एक ना अनेक खाटूश्याम, श्रीकृष्ण जन्मोत्सव, माता राणी, शंकर भगवान यासह श्रीराम, हनुमान यावर भक्ती गीते गायली. लखबीर सिंह लक्खा यांच्या भजनाने वणीकर मंत्रमुग्ध झाले होते. भर पावसात वणीकर हातात छत्री घेऊन भजनाचा आनंद लुटत होते. यावेळी विजय बाबू चोरडिया, ॲड कुणाल चोरडिया यांनी ही भजनाच्या तालावर ठेका धरला होता. कार्यक्रमातच विजयबाबू चोरडिया यांनी खाटूश्याम मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी पूर्णांक चार दशांश लाख अकरा हजार रुपये देणगी स्वरूपात दिले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जन्माष्टमी समितीच्या सदस्यांनी परिश्रम घेतले.
खड़े मत रहना अभी.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए, बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A, B Com Com life long learning and extension certificate course in cashier, Tally, D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.